नाला सफाई करण्याबाबत निवेदन. नेर नगर परिषद दरवर्षी नाले सफाई करते. यावर्षी सुद्धा मिलमिली नदी साफ करण्यात आले, परंतु मिलमिली ते कब्रस्तान पर्यंत सफाई करण्यात येते. याबाबत माजी नगरसेवक यांनी संबंधित विभागाला निवेदन दिले. संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जाधव साहेब यांची सुद्धा भेट घेतली. आजपर्यंत नाला सफाई न झाल्याने आज नगरपरिषदेचे देवकर साहेब यांना तंबाके नगर, माई नगर, नूर नगर यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. काल रात्री सोनू टिक्की यांच्या घरी विषारी साप आला. यावेळी रात्रीची वेळ होती. संपूर्ण परिवार भयभीत झाली होती. त्याकडे लहान मुले आहेत, ते नेहमीच आजूबाजूचे सुद्धा मुले तेथे खेळतात. त्याला लागून नाल्याच्या काठावर जाकीर हुसेन शाळा व वस्ती आहे. यामध्ये कुणाचीही जीवितहानी झाल्यास संबंधित नगरपरिषद प्रशासन जबाबदार राहील, अशा आशाचे निवेदन देण्यात आले. दोन दिवसात नाला सफाई न केल्यास तेथील सर्व रहिवाशाच्या वतीने नगरपरिषदेला ताला ठोको आंदोलन करण्यात येईल. यावेळी सुनील खाडे, सय्यद इर्शाद, महेश भोयर, सुदाम राठोड, सोहेल टिक्की, मो अयान शेख, मो समीम शेख, अब्दुल रहेमान, अझहर हुसेन, संकेत वानखडे, प्रणव गिरी, नसरुल्ला खान, अब्दुल रेहान इत्यादी उपस्थित होते. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.